नमस्कार, मी Shrikant Kadam. AGI Greenpac Limited ही कंपनी प्रामुख्यानं काचेच्या बॉटल बनवण्याचं काम करते. जेवढे पण ब्रँड आहे, मग ते बियर मधले असो, वाईन मधले असो किंवा औषधाचे ब्रँड असो, बऱ्यापैकी ब्रँडला काचेच्या बॉटल बनवून देण्याचं काम ही AGI company करत असते. या कंपनीला मार्केटमध्ये तगडा असा कॉम्पिटिटर नाही. त्याचबरोबर या कंपनीचा शेअर मी 24 ऑक्टोबर 2022 ला मुहूर्त ट्रेडिंग दिवशी एकदा रिकमेंड केलेला आहे. त्याचबरोबर या कंपनीनं 2022 आणि 2023 या दोन्ही वर्षात डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. जर तुम्ही या कंपनीमध्ये थोडी रिस्क घेण्याची तयारी असेल आणि त्याचबरोबर लॉंग टर्मचा विचार करत असाल तर सर्च करताना AGI हा शब्द फक्त टाईप करा, त्याच्यानंतर ही स्क्रिप्ट तुमच्या स्क्रीनवरती येईल. धन्यवाद.